तर दोस्तानो बघा इकडे सासऱ्यानं ठेवलं बघा भगुल्या, भल्या मोठ्या भगुल ठेवलं बघा. सासरं घायला आलं सकाळ धरणं, नुसतं धांदाना गांधाना चालू आहे बघा. चूल पेटवली बघा एवढ्या एवढ्या लाकडा, आता एवढ्या बोकाड शिजतंय का?
आज लाकडं लय आणली ती.
कशाची लाकड नुसती मोकळी ठेवली तिकडे.
लाकडं
हे आताशी चूल पेटवली बघा. आता इकडे मटण केलंय बघा. आता ते टाकायचा चुलीव दिदे इकडे कॅमेरा तर बघा. आता ही हळद मीठ लावून सगळं मटण तयार केलंय बघा. बोकड आणलं होतं बारीक बोकड, कारण इथलं जास्त संपत नाही म्हणून आपलं लहानच बोकड आणलं होतं बघा पाहुण्यानं. आता चूल पेटवली बघा इकडं. आता जरा तापलं तेल वाटायचं त्यात, मग ही टाकायचं बघा. ही मटण टाकलं का धान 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 नसतो शिजतंय बघा. हळदी मिठाला नुसतं पोरी लागल्या बघा तिकडे हसायला, कशी हसायला लागल्या बघा.
तो ही पेटत घाल तिथं पाणी सांडायला पेटत घाल. कवा शिकायचीच करायला.
ए आबा, अहो या गे राव जरा माहितीतलं तुम्ही राव जुनं.
तुम्हाला जावायला लावलंय पोरं
अहो मुरलेली माणसं तुम्ही जरा मेंढरा मेंढरा राखील जरा.
करा तुम्ही खावा कसं
मेंढरा पिंढऱ्या मेंढऱ्या शिजवल्या नव्हत्या.
काय काय नाही खावा आता दाबून हिरवं.
अहो खाणार तर आहे दाबून, तुम्ही या तर नुसतं मार्गदर्शन करायला.
काय काय करा बघा तुम्ही.
काय चुकतंय काय बरोबर आहे सांगा ना तरी या.
काय काय चुकत नाही तुम्हाला तर सांगावं लागेल.
ए, दे, दे तिकडे बापाकडे
अहो कॅसेट तर लावा की तुमचं.
आबा राव माझ्यापेक्षा पण एक काकांच्या हात लागले. सासरा आलं बघा इकडे.
आबाकडे फिरव की, आबाकडे फिरव, मा काकाकडे फिरव.
ही इंदूरवाला सासरा आहे बघा. ही नुसतं जोहळाच आहे.
फिरवले की व
मामीन वाचलं बघा त्याला इकडं मापात होता ना, त्याला पावा लागेल आपल्याला.
माप तुमच्या हिशोबानं बघा, तुमच्या हिशोबानं. अर्धा किलो टाकले बाबा, बस झालं.
ठीक आहे.
बस
बस झालं अर्धा किलो. ए, बस बस.
नाही पुन्हा बघू. हा अजून एक पिशवी आहे मामी म्हणते बघा.
खाऊ दे टाक.
मापा लय त्याला ना का पुन्हा लागलं तर टाकू, जरा गडबड करू नको. इमान दाखव की अगदी जरा काकाला जरा सांग हाय का नाही काय का नुसतं हेच खायचं आहे.
अहो त्याला राहू दे चांगलं चपचप दुसरं
अहो नुसतं हेच खायचं, दुसरं आहे का नाही काय?
काय नसतं.
काय राहणार गार हाय बटली.
गार बीर काय आता तसली बाटली नाही आपल्याला.
ए, निलेश, ए, फडक्यानं ती टोप
आपल्याला स्ट्रिंग बिंग द्या हो, आपण तसल्याच नाही. तुमच्या जोडीला हाय बघा सासऱ्याला आज मोकळं आहे बघा.
सासरं काय सासरं गायला आणलं.
दोघ जण नुसतं डुलत असं पुन्हा.
हा, खाऊ नका जा डुलत.
हा तिकडे मामीन बघा सासूबाईने इकडे एक चूल पेटवलं, इकडे कोंबडं टाकलंय, गावठी कोंबडं टाकलं या. हाय का नाही अंकिता? अंकिता लागले बघा आमची शूटिंग करायला. इकडे टाकतं माझ्या अंगावर तापू दे की ठेवा जरा.
नाही तेल लागू द्या.
काय लागतंय मनान तेच ओतलं का मनाला लागतंय, काय लागत नाही. मी अंग काढूनच बसलो होतो, पाहुणं काय ऐकणं. पाहुणं म्हणलं तुमच्या माहितीने जरा चांगलं शिजवा करा म्हणलं की काय ऐकणं. मग आता काय करावं लागतंय हो.
आता तुम्हाला ह्यातलं माहिती आहे, गावी राहताय म्हणणार तुम्हाला सगळं माहिती.
अहो गाव अहो म्हणून तर गावाला राहायचं असतंय.
यो यो एखाद दिवशी आम्ही पण येऊ हो, काय ते.
असं इंदोर मध्ये राहून गावाकडे जमतंय का
तुम्ही इंदोरला ये एखाद दिवशी तुम्हाला आमच्या हातात
काय? आम्ही इंदोरला आले त्या त्याला खर्चात आम्ही दोन महिने जगली इथं.
असं कसं
वीस हजार रुपये लागाय तुमच्या इंदोरला यायला, मग किती लागते?
कशाला वीस हजार लागते तर? अहो येणं जाणं आरत परत मध्ये दहा बारा हजार मध्ये घरी वर खाली येत.
अहो सगळी जर बारा हजार येतं आम्ही दोन महिने सहा सहा हजाराला किराणा भरला का एक महिना जातोय आम्हाला. खरं आहे का नाही सांगा?
उदी चटकट.
तुम्ही या तर इंदोरला, मी पैसे देतो.
बरं बरं सासर पैसे देतो म्हणते ते या जाय बघा.
खाली करू कागदावर.
आता जाऊ पुढच्या महिन्यात बघा, काय टेन्शन नाही.
चालतंय, या, मी पैसे देतो.
इंदोरला काय असेल ते खर्च बघतो म्हणते. तर आजी तिकडे तोंडवाकडे केलं बघा लगेच.
कशाला वाकडं माझं काय वाकडं करायचं काम आहे चांगलं.
एखाद्या खिशातलं पैसा देत ना. आता लेख पैसे देतो म्हणलं का लगेच तोंडवाकडे केलं.
आवाज सासरा जावाय तिकडं बघून घ्या की माझं काय वाकडं करायचं.
नाही तुमचा चेहरा जरा हे झालं हो.
नाही नाही नाही, माझ्या चेहऱ्यावर होऊ शकत नाही.
काय ना तसं. हा सासर म्हणतात बघा मी असताना काय टेन्शन घ्यायचं नाही, काय टेन्शन नाही.
ए कशाला पाणी म्हणते?
आ वा वा पलके.
इकडे वापरलं तर बघा सासून ठेवलंय बघा, इकडे कोंबडे बघून
आई
कर आपल्या आपण करतो दे का करतो दे काय
वापरलं बघा. अ मामी कोणाला आधी शिजतंय बघूया.
आमचं शिजणार आधी.
अहो तुमचं बार काय कोंबडा आहे म्हणले ना, कोंबड्याला आणि बोकड्याला फरक आहे का नाही? बरं रस्सा कोणाचा चवीस लागतोय बघूया. लागलंय कडाय जरा थांबा. फोन आला हे तर फोकस कर. तर दोस्तानं बघा आता ही मटण टाकायला लागलोय बघा, त्याला कडलं इकडे राटा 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 राटा. आता ही वाटायचं आहे बघा यात दमान दमानच आहे.
तुम्हाला अंगा उडल.
ओढलं तर ओढलं, खायला म्हणल्या तेवढं थोडं पोळलं पाहिजे.
मागे काय लागलं का बघा शेतात.
नाही काय लागलं टेन्शन घेऊ नका. काय एक रवा सुद्धा ठेवत नाही पाठीत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणा जरा ते गमच्या कशाला घेतलं हातात.
पळी पळी.
हा पळी आणा पळी. हे असं असतं बघा गावाकडच्या माणसाचा बियत बघा. एकदा याला हलवून घेतलं काय टेन्शन नाही बघा. आता नुसतं चाकाय ते पाठी खाल्लं ही करा, माती बिती काढा द्यायची.
मला दाखवून बोल व्हिडिओ मध्ये, मला व्हिडिओ मध्ये लय दाखवू.
कशाला मग तुम्ही तिथे कशाला जास्त आहे?
चालू आहे बघा. बघा हे असं हलवून एकदा तेल मीठ हळद लावली ह्याला, काय अडचण नाही. तेलात नाही एकदा गुळसून टाकलं, आता ह्याला पाणी सुटतंय. झाकून ठेवलं का मुलखाच बघितलं का कसा आहे निवद नुसता. या खायला रोजा मसावा बशी बेत आहे बघा टेंभुर्णी साईडला. मग आम्ही त्याला जरा आणा व्हायचं थोडं जरा वायस आणा म्हणजे आपलं शिस्त या.
हा
लागलं का चव जाते हो ह्याला. खाली जर लागलं का चव सगळी निघून जाते.
ते होते मसाला
सासरं लागलं बघा फोडायला इकडे पुढे. बस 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 धारच लावली बघा सासऱ्याला टाका म्हणलं का.
गरम करून चिटकवून ठेवू पाहिजे.
उद्या झाडून एकदम झाडून उद्या झाडून मा
हो द्या झाडून. आव तुम्ही खावान मग सांगा.
तिकड कशाला टाकली
वहिनी
काय
उकडी फुटायला आली, तिकड कशाला टाकली?
नीट हलवा.
नख सुद्धा ह्याचा ठेवायचं नाही.
तिखट नाही मसाला टाकला.
घरकुल का?
हा चाकात आहे जाऊ बघा आता पाणी कसं सुटतंय.
ए बुड बघितलं का चांगला आहे का? ए पोरा बुड
आव
पुसलंय पुसलंय
चांगला आहे का त्याचं?
तुम्ही टेन्शन घेऊ नका. येता रान मारून खाल्लं तुमच्या तुमच्या हात येऊन.
कुठं जाऊन मारायचं? खाली काय करू आमच्या आड्याला? होय होय मोठा द्या जेवायला
ठीक आहे, याच्यासोबत
ए कट कर.
नका द्यायची जास्त.
तर दोस्तांनो शिजलं बरं का, एक नंबर रस्सा बिस्सा बघा कसा उतरला. इकडून मटण काढलं सुक बघा, ही लागली तयारीला आता जेवाय बिवाय बघा. पाहुणी बिवणी सगळी गोळा झाली ती, सासऱ्यानं सगळे गोळा केले, मेहुणं बिहुणं. ऐ कोण कोण गोळा केलंय?
हे काय सगळे जायचे की आपल्या घरची जायचे सगळे.
हा मापात झालं पाहिजे, लय ओव्हरडोस करू नका.
मापातच होतंय. ओव्हरडोस करायचं काय काम आहे, मापातच असलं तर.
हा बसा इकडे, हातरा बित्रा असं जरा इकडून, घर नाही आपलं.
तुझं
करा इकडे घ्या आता, बघून उतरलं तर चालतंय. आता उकळी आणली या, एक नंबर रगील झराव का कशी उकळी फुटली या. हे आपण केलेली भाजी आहे बघा, लाल भडक. हा इंस्टावर आहे बघा. ते मामाला वाळा लागलं बघा तिकडून, ते मामा जेवा लागले बघा गोळक्या सगळे गाच भरले सगळे गोळके तिकडं त्या साईडला. हा जेवा ये म्हणते ती बघा. <laughs> हाय हाय आमच्याकडे पण हाय, इकडे बेत हाय या. हा दाबून इकडे बघा घड्या घालाय चालू केलंय बघा. आता ही पाहुणे रावल्याची बसायला पाहुणे इकडे जत्रा जर आणली तर इकडे सोय करायला लागते बघा ही अशी.
असं कशाला बा, पसरून हात राखी.
इथं लागली बघा भांडणं लागली इथं दोघींची,
भांडणं कशाला लागते ती?
असं कसं न तसं कशाला.
पाणी पाणी
अहो बसाय झालं मग झालं की हातरा
खाली खाली
एक नंबर बेत आहे बघा. बघा पीसच्या पीस. हे पाणी कशाला ठेवलंय गरम इथं?
हा प्यायला
गरम पाणी कोण पित या?
तुम्हाच नाही हो.
ए त्याच्या आईला गार पाणी पिणारली माणसं आम्ही. कशा आहे बघा जत्रा इकडं रुईच्या म्हसोबापाशी. ती पलीकडे साईडला भांडगाव आहे बघा, ती पलीकडे एकदम लांब दिसतंय तिकडे भांडगाव आणि ही रुईचा म्हसोबा आहे बघा. हे असं आहे देवस्थान, एक नंबर गर्दी बिर्दी, जकडे बघल तकडे जत्रा करीत आहे बघा सगळी.
अरे आ जाओ इधर.
आबा या आबा बसा, ड्रायव्हर लागलेला आता त्याला मराठी काय कळतच नाही या. ते सारखं कॉलवरच बोलतोय बघा. त्या ड्रायव्हरला शिव्या दिल्या तर काय कळत नाही या. काय कळत नाही, ते हिंदी बोलतोय हा. याड लावता तुम्ही मराठी बोलून. वाडा वाडा ताट करा, चांगलं चांगलं पीस माझ्याकडे पार्सल करा इकडं. पोरे काय पोरे सकाळ जर नुसतं थाटत जायत्या, दिलं काम नाही आज पोरींच.
पहिले त्यात मी दोन
मामा ए मामा, मामा झाला घोल आज. करा ताट कना कना कना. आईला असलं सासरा असल्यावर कशाला लेखी हे करते त्या.
सासऱ्यानं अजून काय केलं पाहिजे?
बघा जावायची काळजी बघा, लगेच कोंबड्या स्टार्ट केलं बघा इकडं. कसं आहे अहो, जसं त्याचं जावायची काळजी असते. जावाय बघा इकडे उभा राहिलेत निवांत, मपलं बिपलं गळ्यात टाकून.
सफाई म्हणलं
ए आपली जागा इथं फिक्स केली आपण, हा म्हणून तर उभा राहिलो इथं.
आबा इकडे करा खाली. असं आहे का? असं असं
त्यांच्यावर लय लोड येतोय सफाईला बसतो.
मग काय ए मला दावावं लागते सगळं असं हो. हा आजी कसं ताट नसतं, रगील झारा ताट कोंबड्याचं चांग बिंगला ठोका. हा बहीण झाली तिकडे, बहीण चालू आहे बघा.
असं का?
काय.